तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो आणि जितलो भी काट्याच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीनं दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई.
ए अरे, फोटो चुकला, एक फोटो चुकला. कसा? कशामध्ये करायचं?
तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी काट्याच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
मी काय करू? फोटोच निघत नाही. व्हिडिओ नाही.
या मातीनं दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
आपलं
लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई.
काढ
तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी काट्याच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
अकॅडमीच्या माननीय रोहिणी माने यांचे सिलेक्शन PSI पदावर झालेले आहे. त्याबद्दल स्कॉलर गुरुच्या डायरेक्टर पल्लवी पाटील यांच्या हस्ते सत्कार होत आहे. टाळ्या.
या मातीनं दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
मुलांचं झाल्यानंतर मला आनंदच होतो बरं का, मुलींचं झाल्यानंतर एक ना खूपच भारी.
लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी काट्याच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीनं दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी काट्याच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीनं दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी.
खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला.
मी त्यांचा यशाचा, त्यांचे स्ट्रगल कसे, म्हणजे त्यांनी कसं सगळं पार पाडलं ते सांगणार आहे.
माझं रोहिणी अरुण माने हे नाव आहे. मी दौंड तालुक्यातील खोर या गावातून आले. 2019ला BCom झाले, 2019ची पासआउट आहे आणि आता PGला मी लॉ करते 3 इयर्सचं. तर हा 2021ची पहिली प्री होती माझी. सर होते, सरांना माहिती आहे. त्यावेळेस 3 मार्काने माझा PSIचा प्रीचा रिझल्ट गेला होता आणि 22ला 5 महिन्याचा वेळ भेटला. त्यानंतर दुसरा अटेम्प्ट आणि पहिलीच मेन्स होती आणि आमच्या ॲडला म्हणेल मी ट्रान्सजेंडरची कृपा आहे त्या एक कॅन्डिडेटची, त्याच्यामुळे आमची मेन्स लांबली आणि पहिला अटेम्प्ट होता, त्यामुळे मेन्सला जास्त वेळ भेटला म्हणून झालं. आणि अनुभव सांगेन. आणि मेन्सला इकडे आल्यावर स्पेशली मॅडमनी म्हणजे इतका सपोर्ट केला. मी आणि धनश्री दोघीच लॅबला होतो आणि काय माहीत नव्हतं, सगळ्या गोष्टी इथंच शिकलो आणि काही जरी लागलं तरी. आणि मध्यंतरीच्या काळात मला थोडं डिमोटिवेट झालं होतं, तर मॅडम एकदाच आज जेवण करताना म्हणले होते मॅडम, तर मॅडम मी 10 मिनिट बोलल्या होत्या फक्त, तर इतकं नाही का पॉझिटिव्ह, तुमचं होईल, 100% होईल. म्हणजे मॅडमकडनं कधीही कुणाला डिमोटिवेट झालं किंवा नाही का खूप डिप्रेशन वगैरे आलं तर तुम्ही बोलू शकता मॅडमची. मॅडम खूप चांगल्या मोटिवेट करतात, मला वैयक्तिक अनुभव आहे. आणि मेन्स झाल्यानंतर मी ग्राउंड आकाशाला केलं स्वारगेटला आणि ग्लायडिंगला संध्याकाळी करत होते. ग्राउंड झालं आमचं 4 महिन्यांनी आणि 1 महिन्याने इंटरव्ह्यू झाला. तर एवढंच सांगेन की 100% द्या, असं नाही म्हणणार 15-17 तास अभ्यास केला. रेग्युलर जर 8 तास लॅबला येत आहे तर व्यवस्थित अभ्यास करा, मोबाईलपासून लांब राहा. IBPS वाले इथं खूप आहेत, मी 6 महिने बॅच केलेली IBPSची. तर ठरवा आधी की आपल्याला कोणता पोस्ट प्रेफर करायची. आणि एकच म्हणजे येईल ते एक्झाम मी तरी नाही केली, मी तलाट्याला अजिबात फोकस नव्हते, कारण 3 दिवसांनी माझे सेकंड लॉचा पेपर होता. तर तलाठ्याला म्हणजे मला काय म्हणायचं की आपण चूक काय करतो की येईल तर अटेम्प्ट द्यायचा, की येईल ती एक्झाम द्यायची. पण तो कधी तुमचा 4-5 वर्षाचा एक अभ्यास झाला ना की आपल्याला कळतं आपण प्रिपेअर झालोय. तर नवीन जर असाल तर एकच टार्गेट करा आणि 100% सिलेक्शन. आणि खूप लकी लायब्ररी आहे माझ्यासाठी, मी खूप चांगला स्कोर आणि सिलेक्शन इथून मला एवढं माहीत होतं, फक्त मला इंटरव्ह्यूच्या वेळेस इकडे येता नाही आलं, मी घरी येऊनच इंटरव्ह्यूची तयारी केली आणि शेवटी आता selection.
नाही, सगळ्यांसाठीच.
Thank you so much.
तुफान किती जिद्द ना सोडली.
झेप घेतली आकाशी स्वप्न.
सगळ्यांनी छान अभ्यास करा. फक्त त्यांचं म्हणणं काय आलं, 100% द्या. आणि आणखीन एक गोष्ट की सगळेच टार्गेट नका पकडू, तुमचं एक स्पेसिफिक टार्गेट पकडा आणि त्याच टार्गेटवरती तुम्ही कंटिन्यू चाला, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर यश प्राप्त होते. आणि जर तुम्ही MPSC लेवलचा अभ्यास करत असाल, UPSC लेवलचा अभ्यास करत असाल, तर मग बाकीच्या पण एक्झामिनेशन्स द्या, कारण तुम्ही स्टडी झालेला असतो ना. एक एक एकच म्हणजे एक टार्गेट पकडलंय, पण तुम्ही बाकीच्या पण एक्झाम्स त्याच्यामध्ये देताय. तलाठ्याचं तुम्ही टार्गेट पकडलं पण PSIची देताय, पॉसिबल नाही होणार, बरोबर आहे.
तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
पण जर MPSC, आता I think UPSC आणि MPSCचा ऑलमोस्ट सिलेबस सेम झाले, हां, का 2025 पासून झाले, मग त्याच्यामुळे तुम्हाला UPSC पण करता येईल ना.
लढलो अन जितलो मी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
आता किती जण आहेत UPSC interest? मला वाटतं आपल्या लॅबमध्ये मोस्टली 5च जण असतील.
या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
हां, UPSC, IAS officer
लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई.
चालेल. आणि त्यांना पुढील त्यांच्या सक्सेसफुल आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. असंच प्रत्येकाने यश मिळवत जा, यशाची उंच शिखरे गाठत जा.
तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
स्कॉलर्स गुरुतर्फे सर्वांना मनपूर्वक काय म्हणतात, शुभेच्छा.
लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल.